नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. क्रमांक एक, हिंग पावडर कधीही फोडणीत घालू नये. कोणत्याही भाजीत, आमटीत हिंग पावडर वरून भुरभुरल्यास भाजीला अधिक टेस्ट येते आणि आहार पचनाला मदतसुद्धा होते. क्रमांक दोन, अर्धी वाटी पाण्यात एक ते दोन चमचे साखर टाकून बोरिक ॲसिड पावडर हे सोल्युशन बॉटलमध्ये भरून ठेवा आणि उरलेल्या सोल्युशनमध्ये कापसाचे बोळे बुडवून फ्रीजमध्ये ठेवा. हे कापसाचे बोळे जिथे झुरळे येतात तेथे किचनखाली, ट्रॉलीखाली ठेवा आणि जिथे आपल्याला मुंग्या, झुरळे आढळतात ते स्प्रे करा, झुरळे अजिबात येणार नाही. क्रमांक तीन, रोज रात्री किसमिस खाल्ल्याने एनर्जी वाढते. जर तुम्हाला सुका खोकला असेल तर रोज रात्री गरम दोन बत्ताशे घालून प्या, यामुळे खोकला कमी होतो. क्रमांक चार, जे लोक जास्त विचार करतात ते मानसिक आजारपणाला बळी पडतात, कारण हेच विचार करतात जे आयुष्यभर अशक्य आहे. क्रमांक पाच, गव्हाच्या लापसीमध्ये बदाम आणि तूप घालून खाल्ल्याने मानसिक आजार कमी होतो. क्रमांक सहा, रोज दोन अंडी खाल्ल्याने मेंदूचे कार्य शंभर पटीने अधिक वाढते. क्रमांक सात, झोपण्याआधी किवी खाल्ली तर लवकर गाढ झोप लागते. क्रमांक आठ, साबुदाणा खिचडी मोकळी आणि चविष्ट होण्यासाठी खिचडी करताना त्यावर थोडे दूध किंवा ताक शिंपडावे. आवडत असल्यास थोडे काकडी पण बारीक चिरून टाकावी. क्रमांक नऊ, उन्हाळ्यात अन्न पटकन खराब होते, त्यामुळे ताजे शिजवलेले अन्न खावे आणि दूध, उरलेल्या भाज्या या लगेच फ्रीजमध्ये ठेवा, यामुळे त्या खराब होणार नाहीत. क्रमांक दहा, कॉफी कडक होण्यासाठी कॉफी पावडर टाकायच्या आधी किंचित चिमूटभर मीठ पाण्यात मिसळावे. क्रमांक अकरा, तुमच्या डोळ्यातून पाणी येत असेल तर समजा तुमची नजर कमजोर झाली आहे. क्रमांक बारा, रोज पंधरा ते वीस मिनिटे चालल्याने मानसिक आजार दूर होतो आणि शरीर तंदुरुस्त राहते. क्रमांक तेरा, पाण्यात आल्याचा रस उकळून प्यायल्याने हाडासंबंधी आजार कमी होतात.
क्रमांक चौदा, तुमचे पोट मोठं झाले असेल तर मोठी विलायची पाण्यात उकळून ते पाणी प्यायल्याने पोट कमी होते. क्रमांक पंधरा, जेवताना नेहमी साधं पाणी पिण्यापेक्षा ओवा घालून उकळून घेतलेलं पाणी प्यायल्यामुळे गॅस अपचनाचा त्रास होत नाही, तसेच पोटदुखी देखील थांबते. क्रमांक सोळा, जर तुम्हाला पित्ताचा त्रास होत असेल तर आंबट फळे न खाता चवीला गोड असणारे फळे खावेत. क्रमांक सतरा, सुकलेल्या तेजपत्त्याची बारीक पावडर करून त्याने दात घासल्याने दात पांढरे शुभ्र होतात. क्रमांक अठरा, भिजवलेल्या चण्याच्या डाळीचे पाणी चेहऱ्यावर लावल्याने रंग गोरा होतो. क्रमांक एकोणीस, ताप उतरण्यासाठी कांद्याचा रस काढून पोटाला, पाठीला, तळहाताला, पायाला लावल्याने ताप लगेच उतरतो. क्रमांक वीस, पालक शिजवताना तो कच्चाच मिक्सरमध्ये बारीक वाटून मग फोडणीला जिरे, मोहरी, मिरची याची फोडणी दिली तर हिरवा रंग कायम राहतो. क्रमांक एकवीस, कांद्याची पात बनवताना त्यात थोडीशी मूगडाळ घालावी, त्यामुळे कांद्याची पात खूप छान टेस्टी बनते. क्रमांक बावीस, पोटात गॅस झाल्यास शुद्ध हिंग बारीक करून नाभीत ठेवा, यामुळे गॅस निघून जाईल आणि वेदना देखील दूर होते. क्रमांक तेवीस, कडुलिंबाच्या पाण्याने आंघोळ केल्याने अनेक आजारांपासून आराम मिळतो. क्रमांक चोवीस, आवाकाडो फळापासून सर्वात जास्त चरबी कमी होते. क्रमांक पंचवीस, जेवण करताना जीभ चावली गेली असेल तर त्यावर गोड पदार्थ खावे, त्रास होत नाही. क्रमांक सव्वीस, पेरू खाल्ल्याने त्यापासून जास्त प्रमाणात प्रथिने मिळतात. क्रमांक सत्तावीस, अर्धा कप द्राक्षाचा ज्यूस घेतला तर पोट साफ होऊन बद्धकोष्ठता दूर होते. अशाच नवीन किचन tips बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.